तुझ्यामुळे तर मार खातोय
तुला काय खायचं आहे सई? सांग काय खायचं आण तुम्ही. हम्म? का कशासाठी? बर मला सांग काय खायला आणायचं का तुला? बसवतो की बसवतो.
ए चिम्या, ये ये
हां सांग काय आणायचं का?
ये ये ये
सांग बरं असते काय सांग आणायचं खायला तुला?
ये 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 लवकर चल.
मला सांग मला सांग.
ये ये ये.
हम्म? काय आणू सांग खायला? हां काय आणू?
गऱ्याचा लाडू.
घरातलं.
घरातलं? घरातलं काय खाते? द्राक्षी?
अहो ती आधी काय म्हणत होती, गऱ्याचा लाडू बनवते का गऱ्यातलं काय
नाही. काय पाहिजे सांग मला, काय खायचं तुला?
घरात.
द्राक्षी नको ना? तर घरातलं खायचं का बाहेरचं नको खायचंय?
जेवण
बरं चल घरातलं खायला देतो तुला. काय खाते सांग घरातलं?
काय ग?
हा
काय देऊ?
घरातलं खाते बाय. घरातलं खाते तू? काय देऊ? बरं देतो चल घरातलं. घरातलं देतो बाहेर माझ्या. बरं बरं आली बघ. घे धर. तू तू पण खा, मी एक घास खातो. हां धर. सारखं सारखं रडाय रडायचं नुसतं. हम्म? बरं का पिल्या इकडे बघ मी काय म्हणतो. मग मग तसं केलं मग उलटं टांगीन मी. तसं नाही करायचं येड्यावानी. दादाला माहित आहे ना कसं टांगलेला उलट? दादाला माहित आहे कसं उलट टांगलेला? चिमीन तसं केल्यावर चिमीला पण उलट टांगणार मग.
ये चिमणी, बस.
हम्म. नको बाय चल.
तू म्हणा नका जाऊ सई, तू म्हण नका जाऊ बाहेर. चल
छान आहे का?
चल तिकडे जेवायला.
बघ छान आहे. चॉकलेट खाल्लं माहिती आहे ना तुला सारखं पोटात पाव होतं, मग कशाला चॉकलेट मागते तू सारखं? आता नको, आता मम्मम खायचं, चॉकलेट नको खाऊ.
हं?
आता बंद करायचं.
हा.
आता बंद करायचं.
बंद नाही की एवढ्या लवकर करायचं आपण? थोड्या वेळानं बंद करू की दुकान. हा, एवढ्या लवकर नाही बंद करायचं बरं का बाया. छान आहे बाळा माझं. चॉकलेट नसते खायची. चॉकलेट खाल्ल्यावर पोटात बाव होतो. साडेआठ. हं? चॉकलेट खाल्ल्यावर पोटात बाव होतो बाया.
दोस्त थांबलं ना मला पप्पा.
चिमो.
दोस्त थांबला ना.
हा.
दोस्त थांबला.
एवढे लोक नाही की ग बाया.
दोस्त थांबला ना.
डोकं खाणं म्हणते.
काय तर मम्मीला काय कळतंय बघ. मम्मी म्हणते डोकं खांजवा. तू काय म्हणते या?
झोपाय चला.
झोपायला.
आधी मम्मा खा घे.
चला ना.
आधी मम्मा खायचं.
चला की झोपायला ना बाप्पा.
सई, ए सई, तुला माहिती आहे कुत्र्याची पिल्लं केवढी आहेत? बुबूची पिल्लं त्याला बुबूची पिल्लं एवढी एवढीच आहेत. बुबूची पिल्लं.
पप्पा, बुबूचे पिल्लू.
टकाव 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 टकाव. कोण करते टकाव टकाव? <laughs>
तुला पाहिजे का सई? बुबूची पिल्लं पाहिजे?
टकाव अयो.
ए नाही नाही.
हा हा, पल्ला गाडी पडला. I, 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 I. कुणाची गाडी पडला ग?
एनर्जी आली का असं?
चिमण्याची गाडी पडली. अयो अयो.
धर.
आले बर ना. हा चा काय करायचे तुला चावी?
निळी बाटली आहे बघ मोठी. तो थोडाच आहे पण.
बी म्हशीच्या पाठाने बसलो आणि मग काय झालं?
सांगा आधी ममचा.
जी मशीन पळ म्हस पळाली पळाली पळाली, ते गेटच्या तिथंच मला उलतं पाडलं. जिथंच पडलो मी गेटच्या. <laughs> पायाला लागलो माझ्या.
लागलं तुम्हाला?
मग पायाला लागलं, मशीन पाडलं की मग तिथंच पडलो मी.
मग मी लगेच उचलायला गेलो ना.
मश मशीनची स्पीड पकडलं, लय मशीन फास्ट, मश मस लय फास्ट पळायला लागली. हां.
पुढं सारखं आहे तुम्ही थोडं. तुमच्या अंगावर दिसते त्या.
मग असं पडलो ना मी. हो.
होय.
हां, मशीन पाडल्यावर. ये टकटकाव्या, तुझं काय चाललंय रे? हा, टकाव टकाव टकाव.
मग मशीन गेली का इथली ती आम्ही आता दिवाळीला गेलो का तवा तर होती.
त्यानं मग त्यानं पाडलं मला मशीन.
ही रेडी आहे ना आपल्या इथे.
मशीन पाडल्यामुळे मी सांगतो, म्हस म्हशीकडे जायचं नाही, हां, गाईकडे जायचं नाही, लात मारते त्या गया.
हा, तीच तीच मामी. अय, तीच रेडी म्हणतोय उंचीवर. ही दुसरी.
अजिबात जायचं नाही चिमो, तो आपण जायचं नाही बरं का. इकडे बघ.
मग
हा, कुठं जायचं? रोमे गेला मेंढर चारायला. मग ते मा चारत असतो आणि म्हणतो, वाघ आला रे, वाघ आला.
माहिती.
ती गोष्ट
बरं का?
पहिल्यापासून
मग ती येतच नाही वाघ पहिल्यांदा, दुसऱ्यांदा अनेक. बरं का चिमो,
मामा मायकलेली तू
ते दाखवती पहिली
चिमो, ए चिमण्या,
बाया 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 बाया.
ते म्हणतो नाही माझी.
चिमण्या,
परत चांदीची दाखवते.
लाकूड तोड्या असतो का नाही, मग ते रडत बसलेला असतो, तर व- वरनं शिवपार्वतीचे विमान चाललेलं असतं. मग क- काय म्हणते ती शिवपार्वतीचे विमान थांबवते ती आणि म्हणते ती, कोण रडतंय रे खाली? मग बघते ते खाली उतरते ते.
तेव्हा शिव पार्वती पॅराशूट लावून खाली उडी मारतात.
गे बस, तसं नाही. हां. हम्म. मग म्हणते ती, काय झालं र बाळा तुला रडाय? मग ती म्हणतो, माझी कुऱ्हाड पडली हिरीत. मग ती पहिली बुडी घेते ती. हम्म, पहिली बुडी घेतल्यावर कशाची कुऱ्हाड निघते? पहिली बुडी घेतल्यावर चांदीची,
सोन्याची.
सोन्याची.
चांदीची निघते. आणि दुस मग ती नाही लोखंड नाही,
चांदी.
दुसऱ्या बुडीत चांदीची, चांदीची काढते.
तांबा सोन्याची.
ती म्हणते नाही माझी. मग तिसरी बुडी अं, तांब्याची कुऱ्हाड, ती म्हणतो तांब्याची पण नाही माझी. आणि मग चौथी उ- उडी मारतो तर लाकडाची कुऱ्हाड काढते, लाकडी. मग ते हा ही म्हणतो माझी आहे. बरं का? मग ते म्हणतो लाक हा ही लाकडी माझी आहे. मग ते त्याच्या इमानदारी खुश होते. मग त्याला सगळ्या कुऱ्हाडी भेट देते ती. झाली आमची गोष्ट. भजे खा, भजे खाऊ मस्त अन भज्यात पडला चाकून, आपण दोघं डाकू.
तिच्यापेक्षा अजून लय मोठी गोष्ट. होय देवा. तीच ह्याच्याच ऊस तोड्याची गोष्ट अजून लय मोठी.